राष्ट्रीय वंध्यत्व निवारण जागरूकता सप्ताहानिमित्त कोल्हापूर महानगरपालिका आणि सिद्धगिरी जननी IVF test test tube baby centre यांच्या संयुक्त विद्यमानं गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी सावित्रीबाई फुले रुग्णालय इथं शिबिराचं उद्घाटन संपन्न होणार असल्याची माहिती सिद्धगिरी जननीच्या प्रमुख डॉक्टर वर्षा पाटील यांनी दिली. आज कोल्हापूर महानगरपालिका इथं आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. राष्ट्रीय वंध्यत्व निवारण जागरूकता सप्ताहाचं औचित्य साधत कोल्हापूर महानगरपालिका आणि सिद्धगिरी जननी IVF centre यांच्या संयुक्त विद्यमानं गुरुवार 24 एप्रिल रोजी सावित्रीबाई फुले रुग्णालयात मोफत IVF सल्ला आणि तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. याबाबत आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर वर्षा पाटील यांनी ही माहिती दिली. देशातील 10 ते 15% जोडप्यांना वंध्यत्वाचा सामना करावा लागतोय. मानसिक ताण, जीवनशैलीतील बदल, पर्यावरणीय घटक तसंच वैद्यकीय कारणांमुळे प्रजनन समस्यांमध्ये वाढ झाली असल्याची माहिती डॉक्टर पाटील यांनी दिली आहे. या शिबिरात जोडप्यांना मोफत IVF सल्लामसलत, केवळ 200 रुपयात सोनोग्राफी सुविधा, वंध्यत्वासंबंधी संपूर्ण तपासणी आणि उपाय यांची शिस्तबद्ध सेवा दिली जाणार आहे. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनात योग्य वयात विवाह, संतुलित आहार, ताणतणाव व्यवस्थापन आणि व्यसनमुक्ती याबाबतही माहिती दिली जाणार आहे. गरजू आणि आर्थिकदृष्ट्या असक्षम जोडप्यांना त्यांच्या पालकत्वाच्या स्वप्नाकडे नेण्यासाठी महापालिकेचा हा प्रयत्न असल्याचं महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी यावेळी सांगितलं. या शिबिरात 39 ते 44 वयोगटातील महिलांनाही यशस्वी गर्भधारणा झाल्याची उदाहरणं असून आधुनिक IVF तंत्रज्ञानाबरोबर आयुर्वेदिक उपायांचा समन्वय साधण्यात आला आहे. पारदर्शकता आणि समर्पणाच्या आधारावर सिद्धगिरी जननी सेवा सेवा देत असून या सप्ताहात अधिकाधिक गरजू जोडप्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहनही करण्यात आलंय.